लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातून शहराच्या दिशेनं एक फॅमिली कारमधून गांजाची होणारी वाहतूक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिताफीनं सापळा रचून रोखलेली आहे. चांदोरी चौफुली परिसरात संशयास्पद इनोव्हा कारनं पथकाला हुलकावणी देऊन पळ काढला. मात्र पोलिसांनी शासकीय वाहनानं कारचा पाठलाग हा सुरूच ठेवला. अंधाराचा फायदा घेत कार नजरेआड झालेली होती. पथकानं शोध घेतला असता नाशिक शहरातील पेठ रोडवर ही कार पोलिसांना बेवारसरित्या सापडली आहे. या कारमधून सुमारे तीनशे अठ्ठ्याहत्तर किलो गांजा हा हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना फॅमिली कारमधून गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी होणार असल्याची खात्रीलायक गुप्त माहिती मिळालेली होती आणि या माहितीवरून त्यांनी अपर अधीक्षक आदित्य मिरखलेकर यांना माहिती कळवून पथक सज्ज करत छत्रपती संभाजीनगर महामार्ग गाठला. चांदोरी चौफुलीजवळ पथकानं साध्या वेशामध्ये सापळा लावला. यावेळी गांजाची तस्करी करणारी संशयास्पद इनोव्हा कार भरधाव चौफुलीवर आली. त्यांना पोलिसांचा संशय आल्यानं त्यांनी कार वाऱ्याच्या वेगानं शहराच्या दिशेनं धाडली. यावेळी पथकानं देखील कारचा पाठलाग सुरू केला. मात्र इनोव्हा कार आणि शासकीय वाहनाच्या वेगामध्ये अंतर पडल्यामुळे गांजाची तस्करी करणारी कार पोलिसांच्या नजरेच्या टप्प्यातून रात्रीच्या अंधारात गायब झाली. मात्र पोलिसांनी तपासाचे कौशल्य वापरून या मार्गावरील विविध ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता पेठ रोडवरील आरटीओ कार्यालयाजवळच्या एका बियर बारच्या आवारात इनोव्हा कार ही बेवारसपणे उभी केलेली आढळून आलेली आहे. पोलिसांनी कार मालकासह कार चालकाविरुद्ध अंमली पदार्थांची वाहतूक केल्याप्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला असून या गुन्ह्यातील फरार संशयिताचा शोध घेतला जातोय. उग्रवास असलेल्या गांजाची एकशे एकोणनव्वद पाकिटे बारा प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये भरून अवैधरित्या विक्रीसाठी इनोव्हा कारमधून वाहून नेली जात होती. सुमारे सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा तीनशे सत्याऐंशी किलो तीनशे पंचवीस ग्रॅम गांजा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. तसेच इनोव्हा कारसुद्धा जप्त केली. एकूण बासष्ट लाख नव्वद हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.